मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती गोष्ट व्यवस्थित ऐका आणि गोष्ट पूर्ण सांगून झाल्यानंतर त्या गोष्टीवर मी काही प्रश्न विचारेल, त्यांची उत्तर तुम्ही द्यायचे आहेत. समजलं? तर गोष्टीचं नाव आहे सावकाराचे पाकीट. गोष्टीचं नाव काय आहे? हां, हाताची घडी व्यवस्थित घाला. हां, कोणीही मधी बोलायचं नाही. तर एकदा एका सावकाराचं पैशाचं पाकीट हरवले आणि मग हरवल्यानंतर त्यांना असं जाहीर केलं की जो कोणी त्याचं पाकीट शोधून देईल त्याला 100 रुपये बक्षीस देण्यात येईल. काय सांगितलं सावकारानं? की ज्याला कोणाला माझं पाकीट सापडेल त्याला मी किती रुपये देईल? 100 रुपये बक्षीस म्हणून देईल. आता असं सांगितल्यानंतर त्या सावकाराचं पाकीट एका शेतकऱ्याला सापडलं. कोणाला सापडलं? शेतकऱ्याला सापडलं. त्या पाकिटात 1000 रुपये होते आणि तो शेतकरी जो होता तो अत्यंत प्रामाणिक होता. त्यामुळं तो सावकाराकडे गेला आणि त्यानं त्या सावकाराचं पाकीट परत केलं. सावकारानं काय केलं? पहिल्यांदा पाकीट उघडून त्यातले पैसे मोजले. त्यात बरोबर 1000 रुपये जसेच्या तसे होते. आता सावकारानं काय सांगितलं होतं? ज्याला कोणाला पाकीट सापडेल त्याला मी किती रुपये देईल? 100 रुपये देईल. आणि त्याच्यामुळं आता या शेतकऱ्याला 100 रुपये द्यावे लागतील. आता 100 रुपये द्यायचे सावकाराच्या जीवावर आलं आणि म्हणून सावकार लबाडीनं शेतकऱ्याला म्हणाला, अरे वा, तू तर खूप हुशार दिसतोस, तू तुझे बक्षीस आधीच काढून घेतलेस. बघा, पाकिटात 1000 रुपयेच होते आणि ज्यावेळी शेतकऱ्यानं सावकाराकडं पाकिट आणून दिलं त्यावेळी त्या पाकिटात 1000 रुपयेच होते, पण सावकाराला बक्षिसाचे पैसे शेतकऱ्याला द्यायचे नव्हते आणि त्याच्यामुळं सावकार लबाडीनं त्या शेतकऱ्याला म्हणाला, अरे वा, तू बक्षिसाचं पैसे अगोदरच काढून घेतलेस. त्यावेळी शेतकरी म्हणाला, मी तुमच्या पाकिटातून 1 रुपयासुद्धा काढून घेतलेला नाही. मी 1 रुपयासुद्धा तुमच्या पाकिटातून काढून घेतलेला नाही. जसा मला पाकिट सापडला तसाच मी तुमच्या हातात आणून दिला आहे. आणि मग त्याच्यावरून त्या दोघांमध्ये बाचाबाची सुरू झाली आणि मग शेतकरी म्हणाला, चला आपण सरपंचांकडे जाऊन याचा निर्णय करूया. तुम्हाला माहिती आहे का, गावातला जो महत्त्वाचा प्रमुख व्यक्ती असतो, म्हणजे प्रथम नागरिक म्हणतात त्याला, तो कोण असतो? गावचे सरपंच. समजलं? त्याच्यामुळं हा वाद सोडण्यासाठी, हा वाद सुटावा म्हणून ते दोघं कोणाकडे गेले? सरपंचांकडे गेले. आणि मग ते दोघे सरपंचांकडे गेल्यानंतर सरपंचांनी पहिल्यांदा दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं. काय दोघांचं म्हणणं आहे ते ऐकून घेतलं आणि सावकाराचा अप्रामाणिकपणा सरपंचांच्या लक्षात आलं. सावकाराने ओळखलं, सॉरी, सरपंचांनी ओळखलं की सावकार खोटं बोलतंय. आणि त्याच्यामुळं सरपंचांनी सावकाराला विचारलं, तुमच्या पाकिटात किती रुपये होते? 1000 रुपये. बरोबर आहे? तुमच्या पाकिटात किती रुपये होते? 1000 रुपये. का 1100 रुपये होते? किती रुपये होते? नाही. सावकार बोलतो, माझ्या पाकिटात 1100 रुपये होते. किती रुपये होते? 1100. आणि ज्यावेळी शेतकऱ्यानं मला पाकिट आणून दिला त्यावेळी त्याने पाकिटात किती रुपये होते? 1000च रुपये होते. याचा अर्थ शेतकऱ्याने 100 रुपये काढून घेतले. सरपंच ऐकून घेतो आणि मग म्हणतो, ठीक आहे, तुमच्या पाकिटात होते 1000 रुपये, पण ज्यावेळी शेतकऱ्याला पाकिट भेटला त्यावेळी ज्यावेळी शेतकऱ्याला पाकिट भेटला त्यावेळी त्या पाकिटात मात्र 1000 रुपये, हजारच रुपये होते. किती रुपये होते? 1000च रुपये होते. मग याचा अर्थ जो पाकिट शेतकऱ्याला भेटला तो पाकिट तुमचा नाही. कारण सावकाराचं म्हणणं होतं की माझ्या पाकिटात 1100 रुपये होते, पण शेतकऱ्याला जो पाकिट सापडलं त्याच्यात किती रुपये होते? 1000. मग याचा अर्थ तो पाकिट सावकाराचा आहे का? नाही. तो पाकिट सावकाराचाच होता. सरपंचांना सुद्धा माहीत होतं की हा पाकिट सावकाराचाच आहे, पण सावकार 100 रुपये द्यावे लागतील म्हणून सावकार खोटं बोलला. आणि त्याच्यामुळं सरपंचांनी सांगितलं की सावकार, तुमच्या पाकिटात होते 1100 रुपये आणि याला जे पाकिट सापडले त्याच्यात किती आहेत? हजारच रुपये. याचा अर्थ तो पाकिट तुमचा नाही. आणि म्हणून तो पाकिट सरपंचांनी शेतकऱ्याला देऊन टाकला. अशा पद्धतीनं शेवटी खोटं बोलल्यामुळं सावकारावर पश्चातापाची पाळी आली. आणि म्हणून कधीही खोटं बोलायचं नाही. सावकार 100 रुपये वाचवायला गेला. सावकाराच्या पाकिटात 1000च रुपये होते, पण त्यानं ज्याला पाकिट मिळेल त्याला 100 रुपये कबूल केले होते. त्याच्यामुळं आता शेतकऱ्याला 100 रुपये द्यावे लागतील आणि म्हणून सावकार जरा लबाडीनं वागायला गेला आणि त्याचा परिणाम काय झाला? त्याचा पाकीट त्याला न मिळता कोणाला मिळाला? शेतकऱ्याला मिळाला. समजलं? गोष्ट ऐकलीत? म्हणून कधी खोटं बोलायचं नाही. मला सांगा, पाकिट कोणाचं हरवलं? कोणाचं हरवलं पाकिट? पाकिट हरवला कोणाचा? कोणाला नाही माहिती पाकिट कोणाचा हरवला? वेद, तू सांग, कोणाचा पाकिट हरवला होता? बरोबर आहे, बोल. हां, पाकिट कोणाचा हरवला होता? शेतकऱ्याचा. पाकिटात किती रुपये होते? 1000 रुपये होते. बरोबर. काय नाव तुझं बाबू? आद्विकनी बरोबर उत्तर दिलं की पाकिटात, सावकाराच्या पाकिटात किती रुपये होते? 1000 रुपये होते. आणि तो पाकिट हरवला. मला सांगा, सावकाराचा जो पाकिट हरवला तो कोणाला सापडला? शेतकऱ्याला सापडला. कोणाला सापडला? शेतकऱ्याला. मला सांगा, सावकारानं पाकिट मिळावा म्हणून किती रुपयाचं बक्षीस ठेवलं होतं? ज्याला, हां बोल, किती? हां, ज्याला पाकिट मिळेल त्याला मी किती रुपये देणार? 100 रुपये. बरोबर की नाही? ओके. पण नंतर मात्र सावकार खोटं बोलला. त्यानं शेतकऱ्याला 100 रुपये द्यायला नको, त्याला जीवावर आले शेतकऱ्याला 100 रुपये द्यायला, आणि म्हणून सावकार खोटं बोलला. मग त्यांनी आपला वाद सोडवण्यासाठी कोणाकडे गेले रे ते? कोणाकडं? सरपंचांकडे गेले. बरोबर. वेदसाठी जोरात टाळ्या वाजवा. वेद प्रतीक डंगर बरोबर उत्तर देतोय ना. तर ते आपला वाद सोडवण्यासाठी कोणाकडे गेले? सरपंचांकडे गेले. मला सांगा, सावकार खोटं बोलतोय हे कोणाच्या लक्षात आलं? बरोबर. सावकार अप्रामाणिक आहे, म्हणजे प्रामाणिक नाही, तो खोटं बोलतोय हे सरपंचांच्या लक्षात आलं. आणि त्याच्यामुळं सरपंचांनी काय सांगितलं की हा जो पाकिट आहे तो तुमचा नाही, कारण तुमच्या पाकिटात 1100 रुपये होते आणि शेतकऱ्याला जो पाकिट सापडला त्याच्यात किती रुपये आहेत? 1000 रुपये आहेत. याचा अर्थ हा पाकिट तुमचा नाही आणि म्हणून तो पाकिट कोणाला दिला गेला? समजलं? मग याच्यामध्ये सरपंचांनी बरोबर ओळखलं आणि सरपंच चांगले होते, हुशार होते, प्रामाणिक होते आणि त्यामुळं त्यांनी शेतकऱ्याच्या बाजूनं न्याय दिला. समजलं? गोष्ट समजली? तर सरपंचांसाठी जोरात टाळ्या वाजवा.
आणि शेतकऱ्यासाठी पण त्यांनी सुद्धा तो पाकीट स्वतःजवळ न ठेवता सावकाराकडे आणून दिला. बरोबर आहे. शेतकरी सुद्धा प्रामाणिक होता. दोघांसाठी जोरात टाळ्या होऊ द्या. ओके.